बेटा, आजकाल ती मला इतकी जळलेली भाकरी देऊ लागली आहे की ती खाल्ल्यानंतर माझे पोट दुखू लागले आहे. डॉक्टरांनी मला दुधात औषध घेण्यास सांगितले आहे, पण ती अर्धे दूध पाण्यात मिसळते. बेटा, तुझी आई असहाय्य झाली आहे, तिच्या मुलाच्या घरातही तिची प्रतिष्ठा नाही. सासू तिच्या मुली वेदिकाला फोनवर तिच्या सुनेबद्दल वाईट बोलत होती, तेव्हा तिची मुलगी वेदिका म्हणाली, आई, माझे लग्न काय झाले? तिने तिचे खरे रंग दाखवायला सुरुवात केली आहे. मी उद्या घरी येऊन तिला धडा शिकवेन. माझ्या आईशी असे वागण्याची तिची हिंमत कशी झाली? फोन स्पीकरवर होता आणि सून वैशाली सर्व काही ऐकत होती. ती मागून आली आणि तिच्या हातातून फोन हिसकावून घेतला. वेदिका म्हणत राहिली, आई, काळजी करू नकोस, तू या घराची मालकीण आहेस आणि ती तिच्या सासूशी असे वागू शकत नाही. वैशाली लगेच म्हणाली, जर तुला तुझ्या आईची इतकी काळजी आहे तर तू तिला सोबत का नेत नाहीस? तू तिथे बसून तुझ्या आईला इतके धडे का शिकवत आहेस? आणि मला हे देखील पाहायचे आहे की तू मला धडा कसा शिकवशील. आई आणि मुलीला एकमेकांना युक्त्या शिकवण्याशिवाय दुसरे काही करायचे नाही. सासू पाहत राहिली. तिने विचार केला नव्हता की वैशाली मागून येईल आणि अशा प्रकारे फोन हिसकावून घेईल. वैशालीने फोन डिस्कनेक्ट केला आणि तिच्या सासूला म्हणाली, तू तुझ्या मुलीला रोज फोन करतेस आणि तिला वाईट सांगतेस, जे अजिबात खरे नाही. आता मी तुझ्यासोबत असे काही करेन की तू खोटे बोलणे विसरून जाशील. वैशाली तिच्या सासूला अशा प्रकारे धमकावून खोलीत गेली. पण बेडवर गेल्यानंतर तिने कपाळावर हात ठेवला आणि घाम पुसू लागली. आजकाल ती तिच्या सासूसोबत जे काही करत होती ते तिच्यासाठी खूप कठीण होते, पण एक दिवस असा होता जेव्हा तिची सासू तिचा हात धरून तिला घराबाहेर काढायला तयार होती. आणि जर वैशालीने त्या दिवशी ते पाऊल उचलले नसते तर आज तिचा आणि रोहितचा घटस्फोट झाला असता. वैशालीच्या लग्नाला एक वर्ष होणार होते आणि तिच्या नंदेचे लग्नही ठरले होते. तिच्या घरात तिची सासू आणि ननंद राहत होते आणि दिवसभर वैशाली विरुद्ध कट रचण्याशिवाय त्यांना काहीच करायचे नव्हते. वैशालीच्या लग्नाच्या तिसऱ्या दिवशी जेव्हा तिचा नवरा रोहितने तिला विचारले की तिला हनीमूनसाठी कुठे जायचे आहे, तेव्हा दाराशी उभी असलेली तिची ननंद वेदिका तिच्या आईकडे गेली आणि म्हणाली, आई, भाऊ वहिनीला हनीमूनसाठी घेऊन जाण्याबद्दल बोलत आहे आणि ते देवालाच माहीत आहे की ते कुठे जाणार आहेत. वेदिकाची आई त्रिशलादेवीचा चेहरा खूप रागावला. त्याच्या वडिलांचे निधन होऊन जेमतेम एक वर्ष झाले आहे आणि तो हनीमूनला जाण्याचे स्वप्न पाहत आहे. माझा मुलगा तसा नाहीये, तिनेच सांगितले असेल. मी आता जाऊन तिला सांगेन. त्रिशलादेवी लगेच तिच्या मुलाच्या खोलीत गेली आणि दार न ठोठावता थेट आत गेली. त्यांच्या अचानक आगमनामुळे वैशाली तिच्या सासूकडे पाहत राहिली. त्रिशलादेवी आत जाताच तिला राग आला आणि ती म्हणाली, तुम्ही दोघे काय बोलत आहात?
अरे बेटा, सुनेला काहीही बोलू दे, पण तू समजूतदार आहेस. तुला माहिती आहे की तुझ्या वडिलांनाही जाऊन एक वर्ष झाले आहे. तू हनीमूनला गेलास तर लोक काय म्हणतील? रोहित म्हणाला की आई, आम्ही एक वर्षानंतर जाऊ शकतो ना, कारण आपण आधीच पुण्यतिथी साजरी केली आहे. हे ऐकून त्रिशलादेवी आणखी रागावली. अरे सुनबाई, तुला इथे येऊन तीन दिवस झाले आहेत. तुला हे देखील माहिती आहे की तुझ्या सासऱ्यांचे एक वर्षापूर्वी निधन झाले. अरे, तो मुलगा आहे, त्याला समजत नाहीये, पण तुला या सर्व गोष्टी माहीत असायला हव्यात. शेवटी तुला घराची मुले आणि प्रतिष्ठा जपावी लागेल. आईसोबत उभी असलेली वेदिकाही लगेच म्हणाली, वहिनी, तुला शहाणपण दाखवावे लागेल. सर्व नातेवाईक आणि शेजारचे लोक आम्हाला प्रश्न विचारतील, मग आम्ही काय उत्तर देऊ? आपल्या घराची किती बदनामी होईल? वैशालीला या सर्व गोष्टी अजिबात समजत नव्हत्या, कारण जर आपण जाऊ शकत नसलो तर लग्न आणखी एक वर्षासाठी का पुढे ढकलले नाही? वैशालीला क्षणार्धात तिची स्वप्ने भंगताना दिसू लागली. वैशालीला सांगून आई आणि मुलगी दोघेही निघून गेले आणि वैशालीच्या अश्रूंना कोणीही पाहिले नाही. रोहितने लगेच वैशालीकडे पाहिले आणि म्हणाला की वैशाली, माझी आई अंधश्रद्धाळू आहे, म्हणूनच ती असा विचार करत आहे. तिला आत्ता लग्न करायचेही नव्हते, पण माझ्या काकांनी सांगितले की नाते खूप चांगले आहे, ते हाताबाहेर जाईल, म्हणूनच त्यांनी लग्न केले. रोहितचे युक्तिवाद ऐकून वैशाली गप्प राहिली, पण तिला समजले की इतक्या कमी वेळात हे लोक बदलले आहेत, म्हणून ते भविष्यात काहीही करू शकतात. वेदिका, जी तिच्या घरी येईपर्यंत तिच्याभोवती फिरत होती आणि प्रत्येक विधीसाठी शगुन गोळा करत होती, आता ती तिला असे काही सांगून निघून गेली जणू ती तिची सासू आहे. वैशालीची मधुचंद्राची स्वप्ने भंग झाल्यानंतर निराश झाली. ती पागफेरेसाठी घरी गेली तेव्हा तिच्या मैत्रिणी घरी आल्या आणि म्हणाल्या, अरे वैशाली, मला सांग तू हनीमूनसाठी कुठे जात आहेस? वैशालीनेही तिच्या सासूबाईंनी जे सांगितले होते तेच सांगितले. मग सर्व मैत्रिणी जोरजोरात हसायला लागल्या आणि सासूबाईंची खिल्ली उडवत म्हणाल्या, वैशाली, मला माहीत नाही की तुझ्या सासरच्या घरात तुझे काय होईल. जे लोक अंधश्रद्धेमुळे तुला हनीमूनला पाठवत नाहीत आणि शेजारच्या नातेवाईकांची इतकी काळजी करतात, त्यांच्या घरात तुला शांती कशी मिळेल? आता तुझ्या आनंदाचे काय होईल? त्यावेळी वैशालीचे तिच्या मैत्रिणींचे म्हणणे ऐकून तिचे मन जळत होते, पण ती काय करू शकते, तिच्या सासरच्यांनी हे केले आहे. ती तिच्या सासरच्या घरी परत गेली आणि रोहितला म्हणाली, रोहित, तुला आधीच माहीत होते की तुझी आई आम्हाला जाऊ देणार नाही, मग तू हनीमूनबद्दल का बोलत होतास? तू मला लगेच सांगायला हवे होते की ती आम्हाला जाऊ देणार नाही. रोहितने स्पष्टीकरण देऊ लागला की नाही वैशाली, मला माहीत नव्हते की आई नकार देईल. या गोष्टी दोघांमध्ये भांडणाचे कारण बनल्या आणि या नवीन लग्नात कटुता निर्माण झाली.
पण आई आणि मुली दोघांनाही यातून खूप आनंद मिळत होता. वेदिका वैशालीला टोमणे मारून तिच्या जखमांवर मीठ चोळायची. दिवसभर बेडवर होऊन ती वारंवार वहिनीला बोलवायची आणि जर तिला थोडा उशीर झाला तर ती तिच्या भावाकडे तक्रार करायची. वहिनी शांत होत नाही कारण माझा भाऊ तिला हनीमूनला घेऊन जात नव्हता. आता आमच्या घरात ही प्रथा आहे, मग काय करता येईल? पण खरं सांगायचं तर आम्ही ऐकलं होतं की तू खूप हुशार आहे, पण तुझ्या बायकोला मांजरीची बुद्धिमत्ता नाही. त्याशिवाय ती दिवसभर काम टाळते, दार बंद करते आणि आत होऊन राहते, जेणेकरून कोणी तिला काम करायला सांगू नये. रोहित या गोष्टीवरून वैशालीशी खूप भांडायचा. जर आपण हनीमूनला गेलो नाही तर काय झाल? जुन्या काळात लोक हनीमूनला जायचे का? जर काही समस्या उद्भवली तर यात मोठी समस्या काय आहे? अरे, तुला सासरच्या घरात खूप सहन करावे लागते. इतक्या छोट्याशा गोष्टीवरून तू घराबाहेर मोठा वाद निर्माण केला आहेस. यावर वैशालीला राग आला. रोहित, तू काय मूर्खपणा बोलत आहेस? तुला कोणी सांगितले की मी याबद्दल रागावले? मला राग येतोय की तुझी बहीण दिवसभर बेडवर होऊन राहते आणि मला इतके काम करायला सांगते की मी पाच मिनिटेही शांत झोपू शकत नाही. त्याशिवाय ती धमकी देते की ती भावाकडे तक्रार करेल. तुला तिची ही युक्ती समजत नाही का? हे ऐकून रोहित स्तब्ध झाला आणि ओरडला आणि वेदिकाला हाक मारली. वेदिका आल्यावर रोहितने त्याच्या बहिणीकडे टक लावून म्हटले, वेदिका, घरात आधीच शांतता नाही आणि त्याशिवाय तू सतत त्रास निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेस. तू दुपारी जेवण बनवतेस का? कपडे धुतेस का किंवा इतर कोणतेही घरकाम करतेस? रोहितचा प्रश्न ऐकून वेदिकाची जीभ बंद झाली. मग वैशाली मोठ्या आवाजात म्हणाली, वेदिका, तू उत्तर का देत नाहीस? पुतळ्यासारखे उभे राहू नकोस. भावाला सांग की तू बेडवर झोपून मला दिवसभर कॉफी, शिकंजी, मॅगी शेक आणि पकोडेसाठी ऑर्डर देते. जणू इथे एखादे हॉटेल आहे आणि मी इथे स्वयंपाकी आहे. आणि त्याहीवर तू भावाचे कान भरलेस की मी काम करत नाही कारण मी हनीमूनला गेले नाही. वेदिकाच्या डोळ्यात लाल ज्वाला तरंगत होत्या. तिला तिचा भाऊ वहिनीच्या बाजूने बोलणे आवडत नव्हते हे स्पष्ट दिसत होते. तिने मनात ठरवले की ती वैशालीकडून बदला घेईल. कोणतेही उत्तर न देता ती तिच्या आईकडे गेली आणि रडू लागली आणि म्हणाली, भावाने मला नाकारले आहे. आई, दोन दिवसांसाठी इथे आलेल्या या बायकोसमोर त्याने माझा कसा अपमान केला आहे. तू माझे लग्न करून मला माझ्या सासरच्या घरी पाठव, आता मी या घरात राहू शकत नाही. हे ऐकून त्रिशलादेवी खूप दुःखी झाली कारण तिला सत्य माहीत नव्हते. असो, तिला तिच्या सुनेचे ऐकणेही आवडले नाही. ती लगेच खोलीत गेली आणि पती पत्नी दोघांनाही शिव्या देऊ लागली.
देवही तुम्हा दोघांना माफ करणार नाही, तुमच्यामुळे तुझी एकुलती एक बहीण रडत आहे. रोहित, तिने तुमच्या भल्यासाठी तुम्हाला सर्व काही सांगितले होते, पण मला माहीत नव्हते की ती असे प्रकरण उलटे फिरवेल. तुझी बायको भावा बहिणीमध्ये मतभेद निर्माण करत आहे. यावेळी रोहितने वैशालीला गप्प राहण्याचा इशारा केला होता, म्हणून वैशाली कशीतरी गप्प राहिली. दुसऱ्या दिवशी रोहित ऑफिसला जाताच सासू म्हणाली, अरे वरचे कपडे सुकले आहेत, पावसाळा आहे, तू आता इथे बसशील की कपडे आणायला जाशील? स्वयंपाकघरातून मोकळी होऊन खोलीत आल्यावर वैशाली सुटकेचा निश्वास टाकत होती, पण नंतर तिला लगेच उठून वरच्या मजल्यावर जावे लागले. तिने कपडे उचलले पण खाली येऊ लागताच तिचा पाय घसरला आणि ती सरळ खाली पडली. तिच्या कंबरेला खूप जखम झाली होती आणि तिचा पायही मुरगाळाला होता. ती जमिनीवर होऊन उडण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या पायात खूप वेदना होत होत्या आणि तो लगेच सुजला होता. पोटदुखीमुळे ती ओरडत होती, पण आई आणि मुलगी दोघेही खोलीत मोठ्या आवाजात टीव्ही पाहत होते आणि ते असे दाखवत होते. त्यांना आवाज ऐकू येत नव्हता. ती कशीतरी उठून तिच्या खोलीत गेली आणि लगेच तिच्या पायावर स्प्रे मारला आणि तिच्या कंबरेवरही औषध लावण्याचा प्रयत्न केला आणि ती खोलीत होऊन राहिली आणि बाहेर पडलेले कपडे जमिनीवरच पडले होते. संध्याकाळ चार वाजून तीस मिनिटे वाजता वेदिका आतून बाहेर आली आणि ओरडली, बघ आई, महाराणीने सर्व कपडे खाली फेकले आहेत. आई आणि मुलगी दोघीही रागाने तिच्या खोलीत गेल्या आणि तिला तिथे पडलेले पाहून जोरात ओरडल्या, कपडे जमिनीवर इकडे तिकडे पडले आहेत, तुला काय दाखवायचे आहे? शेवटी वैशाली रागाने म्हणाली, मी कपडे आणत होते तेव्हा पडले, त्यामुळे माझा पाय मोचला आहे आणि मला चालताही येत नाही. मी तुम्हाला खूप हाक मारली पण तुम्ही कोणीच आले नाही. तुम्ही लोक इतके बहिरे कसे असू शकता? वेदिका लगेच रागात म्हणाली, ती आम्हाला बहिरे म्हणत आहे. आई, एक दिवस तू तिला ठीक कर, ती खूप बोलू लागली आहे. वैशाली धाडसाने म्हणाली, आता मला तुला ठीक करावे लागेल, तेही तुझ्या सासरच्या घरी. तू खूप सांगत होतीस की आई मला माझ्या सासरच्या घरी पाठव, मी घरीही राहू शकत नाही. हे ऐकून वेदिका वैशालीच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली. रात्री रोहित आला तेव्हा तिने रोहितला सर्व काही सांगितले. तोपर्यंत वैशालीच्या पायाला थोडा आराम मिळाला होता, म्हणून ती पायऱ्यांवर गेली आणि तपासले. तिथे तेल सांडले होते, जे कदाचित ती टेरेसवर गेल्यानंतर फेकले गेले असेल, जेणेकरून ती घसरून पडू शकेल. जेव्हा रोहितनेही हे पाहिले तेव्हा त्याला समजले, त्याने आपल्या बहिणीला काहीही सांगितले नाही तर तिच्यासाठी जोडीदार शोधू लागला आणि अशा प्रकारे रोहितच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण होईपर्यंत वेदिकाचे लग्न देखील निश्चित झाले. वैशालीने रोहितला तिचे लग्न लवकरात लवकर करून घेण्यास सांगितले होते, कारण या लोकांनी मला खूप त्रास दिला आहे आणि ती तिच्या आईसोबत दररोज माझ्याविरुद्ध कट रचते.
त्रिशलादेवी लग्नाने खुश होती, पण आता वेदिका खुश नव्हती. आई, मला जाणूनबुजून घराबाहेर हाकलून लावले जात आहे. मला घरात वाटा मिळाला नाही. मी तिला धडा शिकवू शकले नाही याचे मला खूप वाईट वाटते. मग सासू म्हणाली, अरे बेटा, घर तुझे आहे. येत जात राहा आणि मी एकटीच तिला धडा शिकवण्यासाठी पुरेशी आहे. घरातील वाट्याबद्दल मी तुझी काळजी घेईन. रोहितने त्याच्या आईची वेदिकासाठी असलेली प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. पण वेदिकाने आज वेळेवर एक युक्ती खेळली. ती म्हणाली की मला वहिनीची सोन्याची नथ हवी आहे, कारण मला ती नथ आवडते. सासू म्हणाली, का नाही बेटा, आता ती त्याचे काय करणार? कारण हे फक्त लग्नातच घातले जाते. वैशाली लगेच म्हणाली की तुला मोफत वस्तू घेण्याची सवय आहे. तू म्हणायचीस की माझ्या माहेरून काहीही व्यवस्थित येत नाही, मग तुला ती नथ कशी आवडली? की तुला ती ताब्यात घ्यावीशी वाटली? वेदिकाने वैशालीलाही टोमणे मारले आणि म्हणाली, जसे तू आमचे घर ताब्यात घेतले आहेस आणि मला माझा वाटाही देऊ इच्छित नाहीस. तूच मला हे सर्व शिकवत आहेस. त्याच्या बहिणीकडून हे ऐकून रोहितला धक्का बसला आणि तो वैशालीला एकांतात म्हणाला, वैशाली, तू तिला नथ दे आणि तिला जाऊ दे, नाहीतर ती कोणत्याही थराला जाईल. वैशालीला रडू येत होते, कारण तिने खूप प्रेमाने ते स्वतःसाठी बनवले होते. रोहितने वचन दिले की तो तिच्यासाठीही तीच नथ बनवून देईल. वैशालीने लग्नात वेदिकाला नथ घालायला लावले, पण वैशालीच्या डोळ्यात अश्रू येत होते. ते पाहून वेदिकाच्या मनाला खूप शांती मिळत होती. जणू तिचे वचन पूर्ण झाले आहे. वेदिका तिच्या सासरच्या घरी गेल्यानंतर तिच्या सासूने वेदिकाची जागा घेतली आणि युद्धभूमी ताब्यात घेतली. हा तिचा नियम बनला होता. ती दिवसभर वैशालीच्या कामात दोष शोधत असे. वैशाली तिच्या खोलीत विश्रांतीसाठी जाताच ती लगेच तिच्या मागे जायची आणि म्हणायची, माझे पाय खूप दुखत आहेत, मग मालिश कर. ती रोहितला खोटे बोलायची की ती मला शिळी भाकरी देते आणि जेव्हा ती मला ताजी भाकरी देते तेव्हा ती करपलेली असते. एकदा वैशाली म्हणाली, रोहित, आजकाल दूध कमी आहे, कारण आईला दिवसातून दोनदा त्याची गरज असते, म्हणून तू जास्त दूध आणून मला दे. त्रिशला देवी लगेच तिच्या मुलाला म्हणाली, ती स्वतः पिते आणि माझे नाव घेते, तर ती मला पाणी मिसळून दूध देते. रोहितला त्याच्या आईच्या कृत्या माहीत होत्या, म्हणून तो काहीही बोलला नाही. पण तरीही एकदा तिने असे काही केले ज्यामुळे रोहितला वैशालीवर विश्वास बसला नाही. एके दिवशी त्रिशला देवी जेवत होती आणि त्याच वेळी रोहित खोलीतून बाहेर आला आणि त्याने पाहिले की त्याची आई बसून रडत होती आणि रडत जेवण करत होती. तो गेला आणि म्हणाला, आई, काय झाले? तू जेवत असताना का रडत आहेस? त्रिशला देवी भाज्यांकडे बोट दाखवत म्हणाली, तू आजपर्यंत माझ्यावर विश्वास ठेवला नाहीस. मी तुला किती वेळा सांगितले होते की ती वेदिका असताना माझी काळजी घ्यायची, पण बघ तिने मला काय केले आहे. भाजीत पाणी आहे. रोहितने पाहिले की ती खरोखरच दुधीची भाजी होती आणि त्यात पातळ पाणी होते.
जणू कोणीतरी भाजी धुतली होती. आता तो रागावला होता. तो जोरात ओरडू लागला. वैशाली लगेच आली आणि म्हणाली, काय झालंय? असं का ओरडत आहेस? मग रोहितने भाजीकडे बोट दाखवत म्हटले की तू आईला धुतलेली भाजी का देत आहेस? ती भाजी पाहून वैशालीलाही राग आला, पण तिने ही भाजी फक्त तिच्या सासूसाठी बनवली होती, कारण तिच्या सासूने आज दुधीची भाजी बनवायला सांगितले होते, पण ती भाजी अशी नव्हती. वैशाली लगेच म्हणाली की मी अशी भाजी बनवली नव्हती, ती अशी कशी झाली? रोहित ओरडू लागला की तू माझ्या आईला पाण्यात भिजवलेली भाजी खायला भाग पाडली आहेस आणि जर ती अशी बनवली नसेल तर मला खरी भाजी दाखव, मला लगेच कळेल. वैशाली म्हणाली की ही भाजी आज फक्त आईसाठी बनवली आहे आणि तीही तिच्या आग्रहावरून. आता त्रिशला देवी आणखी रडू लागली. अरे बेटा, तुम्ही दोघेही माझ्यासाठी भांडत आहात, मला वेदिकाची आठवण येते, आता माझे म्हातारपण असेच निघून जाईल. सून माझ्या चुकीची शिक्षा देत आहे. सुनबाई, मी तुझी माफी मागते, फक्त मला आश्रमात पाठवू नकोस. रोहितने लगेच वैशालीच्या गालावर थाप मारली आणि म्हणाला, तू घरात ठेवण्याच्या लायकीची नाहीस. वैशाली, आज मला समजले की आई बरोबर होती की तू तिची काळजी घेत नाहीस. वैशाली रागाने म्हणाली की अरे, तू इतक्या लवकर तुझ्या आईचे कृत्य कसे विसरलास? तिनेही माझ्याशी इतके कारस्थान केले आहे आणि मी काहीही केले नाही. रोहित रागात त्याच्या खोलीत गेला आणि वैशालीही स्वयंपाकघरात परत गेली. जेवण झाल्यावर त्रिशलादेवी थेट तिच्या खोलीत गेली आणि वैशाली दूध देण्यासाठी गेली तेव्हा तिने त्यांना बोलताना ऐकले की बेटा, आज मी तिच्याशी असे काही केले जे तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. आज मी भाज्यांमध्ये पाणी मिसळून ते दिले आणि काही अश्रू ढाळले, ज्यामुळे तुझ्या भावाने तुझ्या बहिणीला मारले. तू कल्पनाही करू शकत नाहीस मला किती बरे वाटले. वेदिका मागून म्हणाली की असे करत राहा, मग ती शुद्धीवर येईल. हे ऐकून वैशालीला खूप राग आला आणि तिचे रक्त उकळले. ती आत गेली आणि दूध ठेवून परत गेली. ती खोलीत गेली तेव्हा रोहित झोपला होता, पण सकाळी उठताच घरात गोंधळ उडाला. कारण रोहित वैशालीला म्हणाला, पुरे झाले वैशाली, मी माझ्या आईला आश्रमात पाहू शकत नाही, कारण जर मी तुझे ऐकून असे केले तर मी कधीही देवाला माझे तोंड दाखवू शकणार नाही. मी माझ्या आईला दुःखी पाहू शकत नाही. तू तुझ्या घरी जाऊन मला घटस्फोट दिलास तर ते बरे होईल. दोघांमधील भांडण पाहून त्रिशलादेवी आनंदाने नाचत होती आणि वैशाली रडत होती. तिने तिच्या सासूला सांगितले की तू खूप आनंदी असशील, पण तू मला खेळ कसा खेळायचा हे देखील शिकवले आहेस. वैशालीने लगेच रोहितला एक व्हिडिओ दाखवला. हा व्हिडिओ आदल्या रात्रीचा होता आणि जेव्हा त्रिशलादेवी वेदिकाला फोन करून वैशालीशी तिने काय केले ते सांगत होती, तेव्हा हे पाहून रोहित त्याच्या आईकडे रागाच्या भरात पाहू लागला. त्रिशलादेवीने विचारही केला नव्हता की एके दिवशी वैशाली असे काही करेल. वैशाली शांतपणे उभी राहिली आणि रोहित त्याच्या आईवर रागावत राहिला. मग वैशालीने विचार केला की आता जर मी वाईट आहे तर मग असेच होवो.
ती तिच्या सासूला जळलेली भाकरी आणि भाज्यांसह पाणी देऊ लागली आणि आता त्रिशलादेवी तिच्या मुलालाही सांगू शकली नाही. वैशालीने तिच्या सासूसाठी दुधात अर्धे पाणी मिसळले आणि ते फ्रीजमध्ये ठेवले आणि उरलेले अर्धे दूध पाण्याशिवाय तिच्या खोलीत ठेवले. आता तिला वेदिकाला फोन करायला भीती वाटत होती. एके दिवशी सहन करणे कठीण झाले तेव्हा तिने रडून वेदिकाला सांगितले. तीही म्हणाली की ती दुसऱ्या दिवशी येईल. वैशालीला या सर्व गोष्टी आठवत होत्या. मग तिचे रक्त उकळू लागले. संध्याकाळी रोहित म्हणाला की मी समोसे आणत आहे, तू फक्त चहा बनव. चहा आणि समोसे आणताच रोहित म्हणाला की आई तूही ये. मग वैशाली म्हणाली की तिचा संपूर्ण दिवस संपला आहे. पोट खराब असल्याने ती वारंवार बाथरूमला जात आहे. जर तिने समोसे खाल्ले तर ते आणखी वाईट होईल. त्रिशला देवी पाहत राहिली. ज्या सुनला ती इतकी वाईट म्हणायची ती खरोखरच वाईट वागत होती आणि ती तिच्या मुलीला काहीही बोलू शकत नव्हती. ती तिच्या खोलीत परत येताच वैशाली मागून आली. तिने पाहिले तर त्रिशला देवी बसून रडत होती. वैशाली मागून म्हणाली, आता तुला रडावेसे वाटत आहे का? पण जेव्हा तू खोटे बोलून आमच्या पती पत्नीमध्ये इतके भांडण करत होतीस आणि प्रत्येक मुद्द्यावर मला वाईट करत होतीस, तेव्हा तू काहीच विचार केला नाहीस. म्हणून मी विचार केला की तुझ्यासोबत तोच खेळ का खेळू नये. आता त्रिशाला देवींचा धीर सुटला आणि ती हात जोडून म्हणाली, सुनबाई, तू हे करायला सुरुवात केल्यापासून मला आठवले की तू आधी अशी नव्हतीस. मग मला माझ्या चुका लक्षात आल्या ज्यांमुळे तू माझ्यासोबत हे करायला सुरुवात केलीस. शक्य असल्यास मला माफ कर. लोक म्हणतात की वेळ मागे वळते आणि आता मला समजले आहे की माझ्यासोबतही तेच घडत आहे जे मी तुझ्यासोबत केले होते. त्रिशाला देवी मोठ्याने रडत होती आणि म्हणत होती, सुनबाई, कृपया मला माफ कर. यावेळी वैशाली स्वतःला रोखू शकली नाही आणि ती म्हणाली, आई, तुझ्यासोबत हे करताना मलाही वाईट वाटत आहे, पण तुला समजावे म्हणून मी माझ्या हृदयावर दगड ठेवून हे सर्व केले आहे. वैशालीनेही तिच्या सासूला माफ केले आणि नंतर थोड्या वेळाने ती बाहेरून चहासोबत समोसे घेऊन आली. मग सासूच्या चेहऱ्यावर हास्य आले. यानंतर त्रिशाला देवींचे वागणे बदलले आणि तिनेही त्यांची मुलगी वेदिकाचे ऐकणे बंद केले. तर मित्रांनो, कृपया कमेंट करून तुम्हाला ही कथा कशी वाटली ते सांगा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. जर चॅनेलवर नसेल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.